दाबेल तो, दाबेल दाबेल तो. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे गावाला, म्हणजे कोकणात चाललो आहे आम्ही. तर जवळजवळ आमचा गाव आहे 463 किलोमीटर. तर आम्ही बाईकवरून चाललो आहे. आता 9 वाजलेच, आता आम्ही थोड्या वेळात निघतो. रायडर आमचा आराम करतो आहे, कारण पूर्ण नाईट यालाच गाडी चालवायची आहे. थोडं आमचं काम असल्यामुळे आता. तर मित्रांनो, आता आम्ही निघतो आहे आणि आम्ही तुम्हाला असं रस्त्यात जाता जाता अपडेट देत जाऊ. आमच्या कोकण रोडची जी काय परिस्थिती सध्याची झालेली आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, रायडरने फुल तयार केलेलं आहे, गॉगल बिगल लावून, हेल्मेट बिमेट सगळं तयार आहे. आणि दोघे पण आम्ही हाफचड्डीवरती चाललो आहे, कारण गरमीचे सीझन आहे, त्यामुळे हाफचड्डीच बेस्ट आहे. तर मित्रांनो, आम्ही सेफ्टीसाठी मी गॉगल घेतला आहे, परेशने पण घेतला, मी पण घेतला. कारण काय माहिती आहे, रस्त्यात हवा लागते खूप आणि डोळ्यांना खूप त्रास होतो, प्लस माती वगैरे जाते. आणि रात्रीचा राईड करताना म्हणजे समोरच्या गाडीची जी लाईट येते ना, ते डोळ्यावरती खूप त्रास होतो, त्याच्यामुळे हा सेफ्टी गॉगल घेतलेला आहे आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे गावाला. आपला मित्र सुमित. चल सुमित, गावाला जाऊन येतो. ओके हां
हो ना सर, धन्यवाद.
दोस्त. <laughs> ही आमची बाईक आहे, धुवून वगैरे परेशने ठेवली आहे मस्तपैकी. आणि ह्या बाईकने आम्ही चाललो आहे आता
कोकणात.
कोकणात. परेश बोलतो कोकणात.
कोकणात चाललो आहे आम्ही.
पूर्ण अपडेट तुम्हाला देत राहणार आम्ही कोकणात पार आमच्या गावात जाईपर्यंत. तर मित्रांनो, हे आम्ही गाडीची नंबर प्लेट बदलली आहे, कारण पूर्ण हलायची. आता आम्ही नवीन पद्धतीने थोडंसं लावून घेतलं, एकदम फिटिंग करून टाकलं आहे. आता हलणार नाही खड्ड्यातून गेली तरी, नाही तर खाका खाका आवाज येत राहायचा. तर मित्रांनो, आता आम्ही आमचा एरिया शोधला आहे, कन्नमोरनगर. आणि पार आता आम्ही हायवेला लागलो, ईस्टर्न एक्सप्रेस हायवे. मित्रांनो, हा आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे. आमचा रायडर परेश फुल नाईट एकटाच ओढणार आहे गाडी, मी फक्त मागे बसून मजा घ्यायला.
तर मित्रांनो, नेहमी आम्ही ना ह्या ब्रिजवरती चुकतो. हा जो माझ्या मागे जो दिसतोय ना स्काय वॉक, ह्या ब्रिजवरती नेहमी चुकतो आम्ही. फार हा ब्रिज पकडून पुढे जातो आणि हा खाली लेफ्ट मारायचा राहून जातो. आता आम्ही सरळ चाललो आहे. आता यावेळी आम्ही परफेक्ट चाललो आहे मानखुर्दच्या साईडने. मित्रांनो, पेट्रोल पंपावर खूप गर्दी आहे बघा, फुल लाईन लागली आहे. इथं पेट्रोल टाकी पूर्ण करून फुल भरून घेणार, म्हणजे कुठे थांबायला गरज नाही आपल्याला परत परत टाकी भरायला. इथेच आम्ही मुंबईमध्ये टाकी पूर्ण फुल करून निघणार. तर मित्रांनो, आमचं 963मध्ये टाकी पूर्ण झाले, फुल झालेले. तर मित्रांनो, आम्ही आलो आता मानखुर्दला. मानखुर्दला लेफ्ट मारलो आहे, पण आमच्या गाडीचा ना मागे आवाज येतोय म्हणून आम्ही चेक करतोय, पण आम्हाला काय दिसत नाही ॲक्च्युली. कुठे आवाज येतोय, काय येतोय, कुठे काय अटकलं आहे काय ते पण दिसत नाही आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पनवेलपर्यंत आलेलो आहे, पनवेलला पोचलो आहे. तुम्हाला दिसतंय ना माझ्या मागे हे मंदिर आहे मारुतीरायाचं, पंचमुखी हनुमान मंदिर आहे बघा. इथे आता आम्ही पाया वगैरे पडलो, आता इथून पुढे निघणार. तर मित्रांनो, आत्ता असं आम्ही कोलाड सोडून पुढे इंदापूर आणि कोलाडच्या मध्ये आम्ही थांबलो इथे चहा घ्यायला. मी काय चहा पित नाही, पण आमचा रायडर परेश चहा प्यायला थांबला आहे. तर मित्रांनो, आम्ही जवळजवळ रात्री 9:15 वाजता आम्ही निघालेलो आहे. तर आता मी बोललो तुम्हाला कोलाड आणि इंदापूरच्या मध्ये थांबलो इथे चहा प्यायला.
तर आतापर्यंतचे जे काही अपडेट आहे तुम्हाला मी गोवा रोडची सांगतो तुम्हाला. आणि पनवेल सोडल्यानंतर बराच पुढे आल्यानंतर गडब म्हणून गाव लागतो, गडब गाव, त्याच्यानंतर शालीमार हॉटेल आहे, तुम्हाला माहितीच असेल. नागोठणे, वाकण इथपर्यंत रोडची परिस्थिती बेकारच आहे. काही ठिकाणी बनतो आहे तर काही ठिकाणी फारच बेकार झालेला रोड आहे. आणि जवळजवळ आता तिथून आम्ही पुढे आल्यानंतर पण काही ठिकाणी चांगला आहे तर काही ठिकाणी वाईट आहे रोड. म्हणून जवळजवळ आपल्याला माणगावपर्यंत ही अशीच परिस्थिती भेटणार आहे. तर मित्रांनो, मागच्या वेळी पण आम्ही बाईकने आलो, त्यावेळी पण मी एक माझी नवीन टोपी उडवली हायवेने, आणि ह्यावेळी पण एक टोपी गेली आहे. म्हणजे गोवा हायवेला मी 2 टोप्या दान केलेल्या आहेत. असं काही ना काही होतच असतं. तर मित्रांनो, आम्ही आता परत पोचलो आहे पोलादपूरला.
मला
<laughs> पोलादपर्यंत पोचलेलो आहे. तर आम्ही लाखपाल्यावरून 1 वाजता निघालो, बरोबर अर्ध्या तासात पोलादपूरला आलो आहे. आणि इथे आता आम्ही थांबलो आहे आमलेट पाव खायला. रायडरची हालत बघा, एकदम बेकार परिस्थिती झाली. एकटाच ओढतोय बिचारा गाडी.
गरीब आहे, कोण नाही ड्रायव्हर, कोण असला तर पाठवा कोणीतरी.
मग आता भावाने आमलेट पाव आणि चाय मागवली. थकलाय.
टॉपच्या हाईटचा प्रॉब्लेम आहे, काय समजेल कुठल्या टॉप जवळ काय आवाजच फाटत नव्हता, लांब गेल्यावरती येतो ना काय समजेल.
तर मित्रांनो, रात्रीचे 3 वाजलेत आणि आम्ही आता पोचलो आहे चिपळूणच्या बहादूर शेख नाक्यावरती उभे आहेत आम्ही आता. हे बघा
दृश्य दाखवा.
तर मित्रांनो, फायनली आम्ही राजापूरमध्ये पोहोचलो आहे. अजून राजापूरच्या पुढे आमचं गाव आहे धुमाळवाडी, तरी पण 10-12 किलोमीटर अजून असेल राजापूरच्या पुढे. तर सकाळी सकाळीच भूक लागली आहे आम्हाला, म्हणून आम्ही इथे बालाजी डोसा सेंटर आहे, इथे मेंदूवडा, इडली, डोसा वगैरे चांगला मस्त भेटतो राजापूरमध्ये. तर आता त्याच्याकडे इडली तयार आहे, मेंदूवडा अजून काय तयार नाही, तर आम्ही इडली खाऊन घेतो, कारण आम्हाला पुढे जायचं आहे अजून. तर मित्रांनो, हा जो समोर दिसतोय हा राजापूर ST depot आहे. आणि आता मी पैसे वगैरे काढून घेतले, परत परत राजापूरला यायला नको म्हणून. तर आपल्या खिशामधले पैसे सगळे संपलेले आहेत. रायडर फुल थकला आहे बघ. तर मित्रांनो, फायनली आम्ही धुमाळवाडीत पोचलो आहे, म्हणजे धुमाळवाडीच्या बस स्टॉपवरती उभे आहे. आता इथून आतमध्ये चाललो आहे, 5 मिनिटात आम्ही आमच्या घरी जाऊ. तर मित्रांनो, 7:30 वाजता आम्ही आमच्या घरी पोचलो आणि थोडासा आराम केला. आता फ्रेश झालो आंघोळी वगैरे करून. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Take care, bye bye.